नाशिकमधील म्हसरूळ येथील रहिवासी मोहन गरुड यांनी नवीन गाडी खरेदी केली आहे. कोणतेही शुभकार्य असो किंवा नवीन वस्तू ही आम्ही श्री गुरुवर्य राखीताई मोरे यांच्या सल्ल्यानुसार घेत असल्याचं गरुड दाम्पत्याने सांगितलं.
नमस्कार, माझं नाव मोहन गरुड, म्हसरूळ राहणार. आम्ही कुठलंही शुभ कार्य करायचं असलं की राखीताई मोरेंच्या आशीर्वादाने करतो. आणि आज देखील आम्ही नवीन गाडी घेतली तर गुरुवर्य राखीताई मोरेंनी ऑप्शन केलं आणि आमचं शुभ कार्य म्हणजे गाडी घरी नाही नेली, आम्ही पहिले इथं आणली, ऑप्शन केलं आणि आता इकडून पुढं पुढच्या मार्गात आमच्या कोणत्याही कार्यात त्यांचा आशीर्वाद राहतो आणि सामाजिक कार्यात त्यात फार अग्रेसर आहे, चालूच आहे. त्यांचं कार्य एकदम छान आहे आणि त्यांच्या आशीर्वादामुळं आमची प्रगती होते, हीच बस.
नमस्कार, आम्ही आज नवीन गाडी घेतली आहे. ताईंच्या हस्ते पूजा केली, खूप छान वाटतंय. पुढचे त्यांचा आशीर्वाद कायम आमच्याबरोबर राहो.
मोहन गरुड यांना आप्तेष्ट, नातेवाईक, परिवारातील सदस्य यांनी अभिनंदन केलं आहे. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.